नमस्कार, मी सविता पाटील तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही शिवणकाम करत असाल किंवा नव्याने तुम्ही शिवणकाम करायला सुरुवात करणार असाल किंवा जरी तुम्ही शिवणकाम करत नसाल तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयोगी असा ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत उपयोगी ठरणारी माहिती दिलेली आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला यामध्ये मी सांगितलेल्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पावसाळ्यामध्ये आपण कात्रीला धार लावलेली असते तरी देखील अशा प्रकारे गंज लागतो कात्रीला, तर त्यामुळे आपल्याला कापड कट करत असताना प्रॉब्लेम होतो. मग अशा वेळेला आपण काय करायचं आहे, तर सगळ्यात आधी आपण अशा प्रकारे मशीनसाठी जे आपण ऑइल वापरतो तर ते ऑइल घ्यायचं आहे आणि एका छोट्या कापडावर ते ऑइल आपण आधी टाकून घ्यायचं आहे. आणि ते कापडावर टाकलेलं जे ऑइल आहे म्हणजे तो कापड आहे, तर तो अशा प्रकारे गंज लागलेल्या भागावर आपण आधी लावून घ्यायचा आहे. हलक्या हाताने आधी आपण ते रगडून घ्यायचं आहे. संपूर्ण बाजूने ते व्यवस्थित असं आपण ऑइल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं कात्रीला जो गंज लागलेला आहे तर तो व्यवस्थितरित्या निघून जाईल. हे बघा, अशा प्रकारे आपण ते रगडून घ्यायचं आहे. आधी हलक्या हाताने लावायचं आहे आणि नंतर मग व्यवस्थित जोर लावून ते रगडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही आधी ऑइल लावून रगडून घेतलं तर त्याचा गंज निघून जाईल. पावसाळ्यामध्ये कात्री असो किंवा इतर कुठल्याही प्रकारचे लोखंडी वस्तू असल्या तरी त्यांना अशा प्रकारे गंज लागत असतो, तर तेव्हा तुम्ही अशा प्रकारे मशीनच्या ऑइलचा वापर करून तो गंज काढू शकतात. आणि लक्षात ठेवा, मशीनच्या ऑइलनेच हे व्यवस्थित लवकर गंज निघतो. तुम्ही साधं म्हणजे खोबरेल तेल जरी लावलं तर त्याने हा गंज व्यवस्थित लवकर निघत नाही. त्यामुळे मशीनचा वापर करून, सॉरी, मशीनच्या ऑइलचा वापर करून तुम्ही हे काढायचं आहे. आणि लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुम्ही हे ऑइल लावणार तर त्यावेळेला जो कपडा तुम्ही यूज करणार आहात तर तो मऊ सुती कापड वापरायचा नाही, तर तुम्हाला पॉलिस्टरचा कपडा वापरायचा आहे, जेणेकरून तुम्ही गंज लागलेल्या भागावर जेव्हा ते ऑइल लावणार कपड्याने तर ते रगडताना गंज लवकर निघेल. अशा प्रकारे ऑइल लावून झाल्यानंतर आता एका दुसऱ्या स्वच्छ कपड्याने ते ऑइल व्यवस्थित आधी आता पुसून घ्यायचं आहे. स्वच्छ पुसून झाल्यानंतर मग मी तुम्हाला पुढे सांगणार आहे आपल्याला कशाने ते पुन्हा एकदा रगडून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी पुसून घेतलेली आहे कात्री. आता अशा प्रकारे हा सँड पेपर आहे. आपण खिडकीला कलर लावायच्या आधी ज्या पेपरने घासत असतो तर तो पेपर मी इथे घेतलेला आहे आणि त्या पेपरच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे रगडून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या भागाला गंज लागलेला आहे तर त्या भागावर आपण रगडून घ्यायचा आहे.
याने तुमच्या कात्रीला लागलेला संपूर्ण गंज निघून जाईल आणि एकदम व्यवस्थित अशी तुमची कात्री कपडा कट करेल. हे बघा, तुम्ही बघू शकत असाल कशा प्रकारे त्याचा रगडल्यानंतर गंज निघत आहे. मशीनवर देखील ते घाण त्यातली पडताना तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारे दोन्हीही बाजूला रगडून घ्यायचं आहे आणि नंतर मग रगडून झाल्यानंतर कपड्याने ते पुसून घ्यायचं आहे. तुम्हालाही अशाच प्रकारे पावसाळ्यात प्रॉब्लेम होत असेल, मग पावसाळ्यात आपण बाहेर कुठे जाणार, कात्रीला धार आपल्याला लावता येत नाही, तर त्यावेळेला अशाच प्रकारे तुम्ही देखील छोटासा सँडपेपर जर असेल तर त्याच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या कात्रीला लागलेला गंज काढू शकतात आणि मग नंतर पावसाळ्यानंतर तुम्ही कात्रीला व्यवस्थित धार लावून घ्यायची आहे. पण या अशा प्रकारे आपण सँडपेपरने जर रगडून घेतलं आणि त्याआधी ऑइल लावून घेतलं तर आपल्याला तात्पुरतं का असे ना व्यवस्थित आपल्याला कपडा कट करताना प्रॉब्लेम होत नाही. अशा प्रकारे बघा, मी दोन्हीही बाजूला व्यवस्थित रगडून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा मशीनचं जे ऑइल आहे तर ते एकदा लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण सँडपेपरने रगडताना थोडाफार जर गंज तिथं राहून गेलेला असेल तर तो देखील याने निघून जातो आणि अगदी प्लेन अशी आपली कात्री व्यवस्थित होते. तुम्ही बघू शकता ऑइल इथे व्यवस्थित मी लावून घेतलेला आहे आणि थोड्या वेळाने 5 मिनिटांनंतर मी पुन्हा ते पुसून घेतलेलं आहे. हे बघा, छान आपली कात्री तयार झालेली आहे कपडा कट करण्यासाठी. थोडा इथे गंज राहिलेला होता तर तो पुन्हा मी इथे रगडून घेत आहे. हे बघा, आता एकदम स्वच्छ अशी कात्री तयार झालेली आहे. कपड्याने कात्री व्यवस्थित स्वच्छ पुसून झालेली आहे. आता मी तुम्हाला या कात्रीच्या साहाय्याने कपडा कट करून दाखवणार आहे. तर इथे बघा, कपडा अगदी व्यवस्थित असा कट होत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.